करू. रामकृष्ण हरी. आज मी थोडीशी क साड्यांची शॉपिंग केली. तर शॉपिंग नाही म्हणायला पाहिजे मी, कारण मला नाही जमत शॉपिंग म्हणायला. खरेदी केली, खरेदी साड्यांची मी खरेदी केली. तर मस्त अशा साड्या आणल्या. मस्त म्हणजे किमतीच्या मानाने, म्हणजे आमच्या मानाने किमती चांगल्या घेतल्या बा. असं अशा मस्त साड्या आणल्या मी. लय काही भारी नाही आहे, पण आणल्या बा असं चांगल्या अशा मस्त पूर्ण साड्या, अशा मस्त साड्या घेतल्या. हे बघा कशा वाटल्या नक्कीच सांगा. उलटी धरली का मी?
हम्म.
उलटीच धरली बरं का. सरळ करते आता हिला. हा पदर आहे बरं का, असं मस्त पदर आहे. असं जास्त भरलेलं नाही आहे तिले, भरलेलं पण नेसलं जात नाही, टोचत इकडून इकडून. असं उन्हाचं तर जास्तच टोचतं बरं का ते. तर जास्त भरलेलं काय आणलेलं नाही आहे. शिं साधं सिंपलच आणलं आणि नेसता पदर आहे बरं का. हे ब्लाऊज पीस आहे बघा कसं आहे. तर हा ब्लाऊज पीस आहे असं मस्त. तर ही साडी ना सुनासाठी आणली माझ्या. ही एक आणली परत. हा पदर आहे. ही पण अशी काही लय भरलेली नाही आहे. लय भरलेल्या साड्या मलाच नाही आवडते वाचा वाचा. सिंपल आहे एकदम मस्त, छान वाटेल नेसायला. जास्त भरलेलं नाही, ते चमक त्याच्यामध्ये, ते बारीक बारीक स्टोन आहे ना, ते असे टोचता जास्त असले का. गरमीचा तर खूप त्रास देतं. तर असं आहे. आता हा ब्लाऊज पीस आहे. त्याच्यात ब्लाऊज पीस एकदम साधा आला, फक्त खाली लेस आहे ना, त्याला चमक आहे. तर ही साडी ना मी माझ्यासाठी घेतली, एकदम सिंपल छान अशी. मला लई असं जर भरलेल्या साड्या नाही आवडती बरं का. तर अशी साडी माझ्यासाठी घेतली. काय माहीत चांगली दिसते का नाही, मला नक्कीच कमेंट करून सांगा नेसल्यानंतर. तर ही माझ्यासाठी घेतली मी. ही याच्यात आहे काठपदरमध्ये. तर ही पण छान आहे बरं का. बघा अशी मस्त. हा पीस आहे का? नाही ना, पदर आहे का?
पदर.
सा साधी सिंपलच ही, पण अशी कॉटनमध्ये छान वाटेल नेसल्यानंतर.
असा कलर तिला आवडला, हा कलर आवडला. असा कलर नव्हता तिच्याकडं, तर मग हा कलर तिला घेतला. हे बघा, हा पीस आहे. पीसाची डिझाईन मस्त आहे ना, बारीक.
मोठी आहे ना? साडी पण मोठी वाटते.
हम्म. तर ही सुनबाईची साडी आहे बरं का. तिला पीस पण म्हणजे आवडला त्याचा कलर आणि साडीचा पण कलर आवडला, छान आहे. पदर पण छान आहे बघा, किती मस्त आहे. तर ही सुनबाईची, हे बघा, दिसतं चांगलं. हा पदर आहे बरं का या साडीचा. ही पण कॉटनच, ही कॉटन आणले आहे मी. बरे राहते असं घालायला, म्हणजे जास्त टोचत पण नाही. टोचत वाटतं का ना, टोचत पण नाही. आणि थोडी डिझाईन आहे ना ही, ही मला आवडत नाही आहे, पण सुनबाईला आवडली मग घेऊन टाकली. म्हणलं आता तिची पण पसंती घ्यायला पाहिजे, आपण दोघी संगती घ्यायला आलो म्हटलं. पण साडीचा कलर मला खूप आवडला. असं माझ्याकडे एक पैठणी होती बरं का जुन्यातली, असाच कलर होता तिचा. तर छान वाटायची ती पैठणी. बघा हा पीस आहे, असं प्लेन पीस मला खूप आवडतं. तर माझ्या पैठणी साडीमध्ये प्लेन पीस आला आहे, है ना, मस्त आहे. प्लेन पीस आला, छान आहे एकदम. कलर पण लय मला आवडतो हा. हा कलर मला दिसायला पण चांगला दिसल आणि असं छान वाटतं एकदम मस्त. टोचल वाटतं पण बाई मधलं आहे बरं. बघा असं मस्त कलर आहे. नक्कीच कमेंट करून सांगा माझ्या साडीचा कलर कसा आहे. मला खूप आवडला हा कलर. चालू आहे ना,
हम्म.
तर इथे नाही अंधारात फोटो येतील मग. एक कलर आहे तो, याच्यातलाच पॅटर्न आहे तो, तो माझ्यासाठी घेतला आणि तो कलर आणि हा सुनबाईने घेतला. हा तिला आवडला हा कलर, हा तिने घेतला. मस्त आहे, असं जास्त भरलेलं नाही आहे. खूप आहे त्या पैठण्या, ते खूप भरलेलं आहे आमच्याकडं, खूप आहे सगळ्या स्टोनच्या आणि त्या जुन्या जुन्या पद्धतीच्या त्या खूप आहे. म्हटलं आता थोड्याशा क नेसण्यासाठी हलक्या फुलक्याच घेऊ, लय जड साड्यांनी जीव घाबरतो. तर हा तिचा कलर आहे. तर कसा वाटला नक्कीच सांगा मस्त. अजून ही एक आहे, ही कशी वाटली हिला पण नक्कीच सांगा मला. ही पण अशी जास्त काही भरलेली नाही आणली बरं का, ती लय भरलेली आवडत नाही मला बाचा बाचा. असं थोडं भरलेलं छान वाटतं घालायला पण, हलक्या फुलक्या पण चांगल्या वाटत्या. आणि हिचा कलर नक्कीच सांगा मला कसा आहे. मला हा कलर खूप आवडतो असं एकदम काचासारखा दिसतो. हिचा हा ब्लाऊज पीस आहे बरं का. हे ब्लाऊज पीसाला पाहिलं की विद्या, फक्त पाठीवर डिझाईन आहे.
हम्म.
तर असं मस्त हा ब्लाऊज पीस आहे. आणि साडी बघा कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. हे बघा छान आहे मस्त. मला नाही घेतली बरं का ही साडी, मी फक्त टाकून पाहिली अंगावर, मला नाही घेतली, मला नाही आवडत असं साड्या. ही घेतली मी माझ्या मुलीसाठी घेतली ही साडी. बघा अशी आणली तिला, तिला पण एक आणली, एकच आणली तिला, पण चांगली आणली. नक्कीच कमेंट करून सांगा माझ्या मुलीची साडी कशी. सुनबाईची आधी दाखवली बरं का, आधी नंतर मुलीची दाखवली, नाही तर मग तुम्ही म्हणशाल मुलीचीच दाखवते. आणि ह्या साड्या आहे ना मी वापरण्यासाठी घेतल्या. मला मला घ्यायच्या नव्हत्या साड्या वापरायला, भरपूर साड्या मी दिवाळीला आणल्या होत्या वापरण्यासाठी, पण मला आवडली, तिथं दुकानात बघितली मी, छान वाटली मला, घेऊन आले मी. तर मस्त आहे अशी.
उंची पण भरपूर वाटतं.
हां, भरपूर लांबी रुंदी भरपूर आहे साडीमध्ये. ही साडी मला वाटतं नऊशे आणि काहीतरी रुपयाची, पण छान आहे. बघा डिझाईन बी छान आहे, कलर आहे पण छान, मिक्स कलर आहे. त्याच्यात ब्लाऊजच वेगळा आला बाई. अरे चांगला निघाल का असंच जोड त्याला, म्हणून मोठी साडी येते.
कसं छान.
पदर पण एकदम छान आहे, मस्त गोंडे, मोजकेच गोंडे, जास्त गोंडे पण नाही बरं का, एकदम मस्त आहे.
हम्म.
मला असे कलर पण आवडते, माझ्याकडे शक्यतो असेच कलर आहे जास्त, आणि असेच कलर वापरते मी. कसे वाटले नक्कीच सांगा. बघा ही पण आहे ना मी वापरण्यासाठीच घेतली मला. ही पण छान आहे, ही पण साडी. हिला पण थोडेच गोंडे, एकच गोंडा आहे वाटतं, नाही दोन्ही साईडने एक एक वाटतं. वापरण्यासाठीच आणली मी मला, पण माझ्याकडे एक पाहुणी येणार आहे, तर पाहुणीसाठी मी आणल्या आहे साड्या बरं का. हे बघा अशा, हे बघा अशा अशा साड्या आणल्या आहे पाहुण्यांसाठी. पण मग ते पाहुणीला जर ती आवडली ना तर ती देणार आहे मी. अशी ह्या पाहुण्यांना द्यायसाठीच आणले आहे. ही पण पाहुणीला द्यायसाठीच, आणि ही पण. आणि ते समजा जर हा कलर त्या पाहुणीला जर आवडला ना तर हा देऊन टाकल त्यांना मी, आणि त्याच्यातला मला एक ठेवल. हे बघा, कारण असे कलर मी वापरले दोन तीन, पण तरी पण मला हेच कलर जास्त आवडते, माझे लय आवडीचे कलर हे, त्याच्यामुळे मी आणला तो कलर परत. जर समजा पाहुणीला आवडला ना तर पाहुणीला देऊन टाकायचा, मग आपलं काही नाही, आपण दुसरी आणून घेऊ परत गेलो कधी तर. आपण कसं घेऊन घेऊ शकतो दुसरी बी कधी बी गेलं तर, किंवा आपण वापरलेली पण आहे. जसं पाहुण्यांना जर आवडली तर बिंदास देऊन टाकायची, काही टेन्शन नाही घ्यायचं. त्याच्यावर असा हा साधाच पीस आहे बरं का, पण छान आहे, कलर खूप आवडतोय मला त्याच्यावरचा.
असे कलर मला कसं चांगले पण दिसतात असे. आणि हे ना वापरण्यासाठी आणले. आता खूप छान आहे सूत, इतकं छान आहे ना या साड्यांचं, खूप भारी, एकच नंबर सूत आहे. असे लेस पण नाही त्याला, त्या लेसच्या साड्या आहे ना नुसत्या टोचात आहे बरं का. हे बघा इतकं छान सूत आहे, डिझाईन पण इतकी भारी आहे त्याच्यावर. तर ही वापरण्यासाठी आणली आहे सुनबाईना तिला. किती छान आहे कलर बी, किती छान छान आहे. आणि डिझाईन पण अशी जास्त वटवट नाही, काही नाही, एकदम सा मापात डिझाईन आहे त्याला. बघा. आणि त्याच्यावर हा ब्लाऊज पीस आहे ना, तर मला हा ब्लाऊज पीसच दुकानातच खूप आवडला. तर मस्त असं बारीक डिझाईन आहे, जास्त डिझाईन नाही त्याच्यावर. तर बघा कशी वाटली ही साडी नक्कीच मला सांगा. का हा पण वापरण्यासाठीच आणला, ह्याच्यात याच्यातलाच पीस आहे. तिला म्हटलं मी दोन्ही सारख्या नको घेऊ म्हटलं, तिने मला आवडते म्हणे अशा दोन्ही सारख्या वापरायला. खूप छान आहे असं अंगावर.
हिरवा आहे ना तो?
हां हा
हिरवा आहे ना? याच्यात दिसत नाही कलर तो, सारखेच दिसणार.
हा का हिरवा काळा सारखा दिसतं का ते? हा कधी म्हणजे जास्त हिरवा आहे बी आहे आणि असा मोरपंखी पण आहे, पण मग तो याच्यामध्ये थोडासा त्याच्यामध्ये ना असं काळपट मोरपंखी आलं आहे, त्याच्यामुळे तो दोन्ही साड्याचा कलर एकच दिसत असेल मोबाईलमध्ये. हे बघा ब्लाऊज पीसची डिझाईन दोन्हींची एकच आली बरं का, पण याचा थोडा मोरपंखीमध्ये याचा कलर, बाकी डिझाईन एकच आली. तर नक्की कमेंट करून सांगा मला माझ्या सा आमच्या साड्या कशा वाटल्या, छान वाटते का कशा वाटते, नक्कीच कमेंट करून सांगा.